याआधी आपण करणीचे एकूण दोन भाग बघून त्यामध्ये आपण करणीचे प्रकार, करणीचे काही नियम, तसेच करणीचे कोटी, करणीचे चिन्ह आणि करणीस्थ संख्या व त्याचे स्थान सुद्धा बघितले. या भाग तीन मध्ये आपण जर करणीस्थ संख्या ही भिन्न असेल व कोटी सुद्धा भिन्न असेल तर त्याला कसे सोडवावे, तसेच करणी हे लसावी मसावीच्या पद्धतीने कसे सोडवावे व त्याचबरोबर लहानात लहान व मोठ्यात मोठी करणी कसे ओळखणे हे सुद्धा बघणार आहोत. तर आपण बघूया लहान व मोठी करणी कसे ओळखावे, करणींना चढत्या किंवा उतरत्या क्रमाने कसे मांडावे. तर वर्गमुळात बारा, वर्गमुळात दोन, कॉमा वर्गमुळात आठ. आता या ठिकाणी आपल्याला सर्वात लहान करणी जर ओळखायची असेल तर लक्षात घ्या, वर्गमुळात दोन ही झाली सर्वात लहान करणी. सर्वात मोठी करणी जर ओळखायची असेल आपल्याला तर मोठी करणी यामध्ये वर्गमुळात बारा ही येणार. आता आपल्याला चढता क्रम जर मांडायचा असेल, चढता क्रम कशाचा, करणीचा, तर बघा सगळ्यात पहिले येणार वर्गमुळात दोन, नंतर येणार वर्गमुळात आठ आणि नंतर येणार वर्गमुळात बारा. आपल्याला आता करणीचा उतरता क्रम जर मांडायचा असेल, बघा उतरता क्रम कशाचा तर करणीचा, तर कसे यालाच उलट सगळ्यात मोठी पहिले करणी येणार बारा, नंतर त्यापेक्षा लहान वर्गमुळात आठ आणि त्यापेक्षा लहान वर्गमुळात दोन. या प्रकारे आपल्याला लहान व मोठी करणी ओळखता येते. परंतु ही लहान व मोठी करणी आपल्याला जेव्हा करणीच्या कोट्या सारख्या असेल तेव्हाच ओळखता येते. परंतु ज्यावेळेस करणीची कोटी ही असमान असते त्यावेळेस आपल्याला लहान व मोठी करणी ओळखणे हे अवघड होते, कारण त्यांच्या कोट्या या असमान असतात. तर अशा वेळेस आपल्याला कोटींची लसावी काढावी लागते व आपल्याला सर्व कोटींना अशा संख्येने गुणावे लागते की त्यांचा गुणाकार हा लसावी इतका येईल आणि त्यानंतर ज्या ज्या संख्येने आपण कोटीला गुणलं त्याच संख्येचा घात हा करणीस्थ संख्येच्या डोक्यावर द्यावा लागतो. जसे बघा, वर्गमुळात दोन, घनमुळात चार आणि सहाव्या मुळामध्ये पाच. आता या ठिकाणी बघा वर्गमूळ, घनमूळ आणि सहावा मूळ, म्हणजेच या ठिकाणी करणीस्थ चिन्ह व कोटी सुद्धा असमान आहे आणि आपल्याला यामध्ये लहानात लहान व मोठ्यात मोठी करणी ओळखायची. तर सर्वप्रथम आपल्याला कोटींची लसावी काढावी लागेल. सर्वप्रथम कोटींची लसावी जर काढायची असेल तर पहिली कोटी आहे दोन, दुसरी कोटी आहे तीन व तिसरी कोटी आहे सहा. आपल्याला माहित आहे दोन तीन सहा ची लसावी येणार सहा. आता सर्व कोटींनी अशा संख्येला गुणावे लागते की त्यांचा गुणाकार लसावी इतका म्हणजे सहा येईल. जसे आता हा वर्गमूळ आहे म्हणजे येथे कोटी दोन आहे तर दोन्ही अशा संख्येला गुणावा लागेल की त्याचा गुणाकार सहा येईल, म्हणजेच दोन गुणिले तीन केले तर त्याचा गुणाकार सहा येते. म्हणून आपण येथे दोन गुणिले तीन मुळामध्ये दोन आणि आपण येथे दोनला तीन ने गुणले म्हणून या करणीस्थचाही घात सुद्धा तीन द्यावा लागतो. पुन्हा आता कॉमा, या ठिकाणी तिसरा मूळ आहे तर तीनने आपल्याला अशा संख्येला गुणावं लागते की त्यांचा गुणाकार सहा येतो. जसे आता आपल्याला तीननी जर दोनला गुणले तर गुणाकार सहा येईल, म्हणजेच तीन गुणेला दोन आणि या मुळामध्ये येतो चार आणि या मुळातल्या करणीस्थ संख्येला ज्या संख्येने आपण कोटीला गुणलं त्याचाच घात द्यावा लागतो, म्हणजेच तीनने आपण दोनला गुणलं तर चारला सुद्धा आपल्याला दोनचा घात द्यावा लागतो. आता पुन्हा हा सहा, आता सहाला अशा संख्येने गुणावं लागते की त्याचा गुणाकार लसावी इतका आला पाहिजे, म्हणजेच सहा गुणेला एक केलं तर सहा येणार, म्हणजेच सहा गुणेला एक आणि या मुळामधल्या पाचचा घात सुद्धा आपल्याला एक द्यावा लागेल. आता सोडवताना बघा बेत्री सहा म्हणजे सहाव्या मुळामध्ये दोनचा घन आठ कॉमा कॉमा तीन दोने सहा म्हणजे सहाव्या मुळात चारचा वर्ग सोळा कॉमा सहा गुणेला एक म्हणजे सहा आणि पाचचा घात एक म्हणजेच पाच. आता या ठिकाणी आपल्याला सर्वात लहान करणी जर बघितली तर सर्वात लहान करणी भेटणार आपल्याला सहाव्या मुळामध्ये पाच आणि सर्वात मोठी जर करणी आपण जर बघितली तर येथे सर्वात मोठी करणी येणार सहाव्या मुळामध्ये सोळा. वर्गमुळात चार आणि चौथ्या मुळात दहा. आपल्याला यांच्यापैकी लहान व मोठी करणी ओळखायची आहे, परंतु या ठिकाणी करणींच्या कोट्या या असमान आहेत. तर अशा वेळेस आपल्याला लसावीच्या मदतीने कोटी या समान करून घ्याव्या लागतात. तर सर्वप्रथम आपल्याला कोटींची लसावी काढावी लागेल. आपल्याला इथं पहिली कोटी आहे दोन आणि दुसरी कोटी आहे चार, तर यांची लसावी आपल्याला भेटणार किती, चार. आता आपल्याला कोटींना अशा संख्येने गुणावं लागेल की त्यांचा गुणाकार लसावी इतका म्हणजे चार येईल. आता बघा पहिली कोटी आहे दोन, दोननी आपण जर दोनला गुणलं तर त्याचा गुणाकार येतो चार आणि ज्या संख्येने आपण कोटीला गुणतो त्या संख्येचा घात कनिष्ठ संख्येच्या डोक्यावर द्यावा लागतो. म्हणजे बघा दोन गुणेला दोन आणि मुळामधला चार जो कनिष्ठ संख्या होता त्याच्या डोक्यावर सुद्धा आपल्याला दोन द्यावा लागेल. आता नंतर पुन्हा चार, चारने आपल्याला अशा संख्येला गुणावं लागते की त्याचा गुणाकार लसावी इतका म्हणजे चार येईल. आता चारला आपण एकने गुणला तर चार येतो, म्हणजेच चार गुणेला एक आणि मुळामधला जो दहा होता त्याच्या डोक्यावर सुद्धा आपल्याला एक द्यावा लागतो, म्हणजे दहाचा घात एक. आता सोडवताना बे दोने चार आणि चारचा वर्ग म्हणजे सोळा कॉमा चार गुणिले एक म्हणजे चार आणि दहाचा घात एक म्हणजे दहा. आता यामध्ये आपल्याला लक्षात येते की चौथ्या मुळात सोळा ही झाली मोठी करणी आणि चौथ्या मुळात दहा ही झाली लहान करणी, म्हणजेच मोठी करणी बरोबर येणार वर्गमुळात चार व लहान करणी येणार चौथ्या मुळात दहा. आठव्या मुळात एकशे वीस आणि चौथ्या मुळात अकरा. यामधला आपल्याला लहान मोठी करणी ओळखायची आहे. तर सर्वप्रथम आपल्याला कोटींची लसावी काढून सर्व कोटी समान करून घ्यावं लागेल. आता आठ व चार यांची लसावी किती येणार, ती येणार आठ. मग आता आपल्याला कोटींना अशा संख्येने गुणावं लागेल की त्यांचा गुणाकार लसावी इतका म्हणजेच आठ येईल. आठने आपण जर एकला गुणलं तर त्यांचा गुणाकार एक येतो आणि करणीस्थ संख्येच्या डोक्यावर सुद्धा आपल्याला ज्या संख्येने आपण कोटीला गुणलं त्याचा घात आपल्याला द्यावा लागतो. म्हणजेच आठ गुणिला एक आणि मुळामध्ये एकशे वीसचा घात एक कॉमा. आता चारने अशा संख्येला गुणावं लागेल की त्याचा गुणाकार लसावी इतका म्हणजेच आठ येईल. चारने आपल्याला दोनला गुणावं लागते तर त्याचा गुणाकार आठ येतो आणि करणीस्थ संख्येच्या डोक्यावर सुद्धा आपल्याला दोनचा घात द्यावा लागतो. म्हणून चार गुणिला दोन आणि मुळामध्ये अकरा या करणीस्थाचा घात दोन. आता सोडवताना आठ एक आठ आणि एकशे वीसचा घात एक म्हणजे एकशे वीस कॉमा चार दोन आठ आणि अकराचा वर्ग म्हणजे एकशे एकवीस. आता बघा या ठिकाणी आपल्याला सर्व करणींच्या कोट्या व करणीस्थ चिन्ह हे समान आहे, तर आपल्याला यात लहान व मोठी करणी ओळखणे सहज सोपी जाते. आता हा आठव्या मुळात एकशे वीस म्हणजे झाली लहान करणी आणि आठव्या मुळात एकशे एकवीस म्हणजे झालेला आहे मोठी करणी. हेच मोठी करणी येणार चौथ्या मुळात अकरा आणि लहान करणी येणार आठव्या मुळात एकशे वीस. यानंतर आपण असमान कोटी असणाऱ्या करणींचा चढता उतरता क्रम बघूया. बघा, vargamul तीन कॉमा vargamul सात कॉमा चौथ्या मुळात पंधरा. सर्वप्रथम आपल्याला कोटींची लसावी काढावी लागेल. या ठिकाणी कोटी दोन, या ठिकाणी दोन, या ठिकाणी चार, यांची लसावी येणार चार. आता आपल्याला कोटींनी अशा संख्येला गुणावं लागेल की त्यांचा गुणाकार लसावी येईल, म्हणजेच दोन गुणिला दोन केलं तर चार येईल व याच्याच कनिष्ठ संख्येचा घात सुद्धा आपल्याला दोन द्यावा लागेल, म्हणजेच दोन गुणिला दोन व दोनचा घात दोन कॉमा या ठिकाणी दोनला सुद्धा दोन्हीच गुणावं लागेल तर आपल्याला त्यांचा गुणाकार चार येईल व याच्या कनिष्ठ म्हणजे सातला सुद्धा आपल्याला घात दोनच द्यावा लागेल, म्हणजेच पुन्हा दोन गुणिला दोन आणि मुळात सातचा घात दोन कॉमा पुन्हा आता आपल्याला चारला एकनीच गुणले तर आपल्याला गुणाकार चार भेटतो, म्हणून याच्या कनिष्ठला म्हणजेच पंधराचा घात सुद्धा आपल्याला एक द्यावा लागेल, म्हणजे चार गुणिला एक व मुळात पंधराचा घात एक. आता इथे सोडवताना दोन गुणिला दोन म्हणजे चार आणि मुळामध्ये दोनचा वर्ग म्हणजे चार कॉमा दोन गुणिला दोन म्हणजे चार आणि मुळात सातचा वर्ग म्हणजे एकोणपन्नास, पुन्हा आता चार एक चार व मुळात पंधराचा घात एक म्हणजे पंधरा. आता या ठिकाणी आपल्याला लक्षात येते की सगळ्यात मोठी करणी ही चार चौथ्या मुळात एकोणपन्नास ही झाली मोठी करणी, सर्वात लहान करणी चौथ्या मुळात चार ही झाली सर्वात लहान करणी. आता आपल्याला याचा चढता क्रम जर मांडायचा असेल, चढता क्रम वर्गमुळात तीन कॉमा घनमुळात पाच आणि चौथ्या मुळात सहा. या ठिकाणी आपल्याला सर्वप्रथम कोटी या सारख्या कराव्या लागेल, म्हणून सर्व कोटींची आपल्याला लसावी काढावी लागेल. येथे दोन कोटी, येथे तीन कोटी आणि येथे चार कोटी, या सर्वांची लसावी आपल्याला भेटते बारा. आता आपल्याला प्रत्येक कोटीला अशा अशा संख्येने गुणावं लागेल की त्यांचा गुणाकार हा बारा आला पाहिजे. म्हणून दोन्ही सहाला गुणले तर बारा येते, म्हणजे दोन गुणेला सहा आणि मुळामधल्या ज्या कनिष्ठ संख्या होत्या त्याचा पण घात आपल्याला सहा द्यावा लागेल, म्हणजे तीनचा घात सहा कॉमा पुन्हा आपल्याला चारला गुणावे लागेल म्हणजे त्याचा गुणाकार बारा येतो आणि जो कनिष्ठ संख्या पाच होता त्याचा घात सुद्धा आपल्याला चार द्यावा लागतो, म्हणजेच तीन गुणेला चार आणि मुळातल्या पाचचा घात सुद्धा चार. चारनी आपल्याला तीनला गुणावं लागते म्हणजे त्याचा गुणाकार बारा भेटतो व याची कनिष्ठ संख्या सहाला सुद्धा आपल्याला घात तीन द्यावा लागतो, म्हणजे चार गुणेला तीन आणि सहाचा घात सोडवताना बेसक बारा, बाराव्या मुळात तीनचा घात सहा म्हणजेच सातशे एकोणतीस कॉमा तीन चौक बारा म्हणजेच बाराव्या मुळात पाचचा घात चार म्हणजे सहाशे पंचवीस कॉमा चार त्रिक बारा म्हणजेच बाराव्या मुळात सहाचा घन म्हणजेच दोनशे सोळा. आता या ठिकाणी आपल्याला सर्वात मोठी करणी ही बाराव्या मुळात सातशे एकोणतीस ही भेटते आणि सर्वात लहान करणी ही बाराव्या मुळात दोनशे सोळा भेटते. म्हणून आपल्याला आता जर चढता क्रम मांडायचा असेल तर सर्वप्रथम सर्वात लहान करणी घ्यावी लागेल, ती आहे चौथ्या मुळात सहा, त्यानंतर तिसऱ्या मुळात पाच आणि शेवटची म्हणजेच वर्गमुळात तीन. आता आपण उतरता क्रम जर बघितला तर सर्वप्रथम आपल्याला सर्वात मोठी करणी घ्यावी लागेल, ती आहे वर्गमुळात तीन, नंतर घनमुळात पाच आणि शेवटी येणार चौथ्या मुळात सहा. आतापर्यंत आपण करणीचा तिसरा भाग बघितला व यामध्ये करणीला लसावी पद्धतीने कसे सोडवावे तसेच करणीचे चढते आणि उतरते क्रम कसे मांडावे हे बघितले. यानंतरच्या भाग चार मध्ये आपण असमान कोटी असणाऱ्या करणींचा गुणाकार, भागाकार तसेच बेरीज वजाबाकी कशी करावी हे सुद्धा बघणार.